महायुतीत Ajit Pawar गटाला वारंवार डिवचलं जातंय असा आरोप अनेक वेळा अमोल मिटकरींनी केलाय. आता आगामी निवडणुकीत राज्याचे दोन मोठे नेते Ajit Pawar आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख Prakash Ambedkar यांनी सोबत यावं अशी एक कार्यकर्ता म्हणून आपली वैयक्तिक इच्छा असल्याचं Amol Mitkari म्हणाले. तसंच त्यांनी महायुतीतील नेत्यांनाही सूचक इशारा दिलाय. दरम्यान Ajit Pawar गट भाजपच्या महायुतीतून बाहेर पडल्याशिवाय याबाबत कुठलाही विचार केला जाऊ शकत नसल्याचं वंचित बहुजन आघाडीनं स्पष्ट केलंय.
मी असं कुठंही वक्तव्य केलं नाही. मी कार्यकर्ता म्हणून माझी भावना मांडली की आदरणीय अजितदादा हे महाराष्ट्रातले प्रमुख नेते आहेत आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे सुद्धा वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, ते सुद्धा मोठे नेते आहेत. आणि असे दोन मोठे नेते जर महाराष्ट्राच्या राजकारणात भविष्यात एकत्र आले तर निश्चितच महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा वेगळी असेल. ही कार्यकर्ता म्हणून माझी भावना आहे. ते पक्षाचं अधिकृत मत असेलच असं नाही. युतीतले नेते त्यांच्या पक्षासाठी नक्कीच मोठे आहेत, पण युतीतल्या मोठ्या नेत्यांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांना लहान समजू नये असं युतीच्या मोठ्या नेत्यांना आमचं सांगणं आहे.
अजित पवारांचा पक्ष सध्या BJP बरोबर युतीमध्ये आहे. या परिस्थितीमध्ये Vanchit Bahujan Aghadi काही विचार करू शकणार नाही, जोपर्यंत Ajit Pawar गटाने BJPशी संबंध तोडलेला नाही. कारण Vanchit Bahujan Aghadi प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे BJPशी संबंध ठेवण्याच्या विरोधात आहे आणि त्यामुळे ह्या स्टेटमेंटचा आत्ता काही विचार करता येणार नाही.